नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरण पहिलं भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह एक आपण सोडवत आहोत. प्रश्न सहावा सोडवणार आहोत. संख्यारेषेवर ए बिंदूचा निर्देशक एक आहे. ए पासून सात एकक अंतरावरील बिंदूचे निर्देशक काढा. या ठिकाणी संख्यारेषेवर ए बिंदूचा निर्देशक एक आहे, त्याच्या डावीकडं सात एकक अंतरावरती असणारा बी बिंदू आहे आणि त्याच्या उजवीकडं सात एकक अंतरावर असणारा बिंदू सी आहे. या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय आहेत सात एकक अंतरावर असण्याचं, एक उजवीकडं आणि एक डावीकडं. ए बिंदूचा निर्देशक एक आहे. ए बिंदूपासून सात एकक अंतरावर असणाऱ्या सी बिंदूचा निर्देशक आपण एक्स मानला. एक सात एकक अंतरावर उजवीकडे सी आणि सात एकक अंतरावर डावीकडे सी आणि या सी बिंदूचा निर्देशक एक्स आहे, म्हणजे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. जर सी हा बिंदू एच्या डावीकडे असेल तर या ठिकाणी एक ही संख्या एक्सपेक्षा मोठी आहे, म्हणजे सीचा निर्देशक एक्स एक्स आहे. इथं सी जवळ एक्स आहे, म्हणजे उजवीकडचा मोठा असतो निर्देशक डावीकडच्यापेक्षा, म्हणजेच एक हा एक्सपेक्षा मोठा आहे. म्हणून त्या ठिकाणी अंतर आहे सात आणि एक वजा एक्स. ओके, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक म्हणजे ते अंतर सात बरोबर एक वजा एक्स, वजा एक्स डावीकडे घेतले अधिक एक्स होणार आहे आणि सात डावीकडलं एकच्या पुढे घेतले वजा सात होणार आहे. एक वजा सात वजा सहा म्हणजे एक्सची किंमत वजा सहा. ओके, एक्स या ठिकाणी एक निर्देशक निघाला वजा सहा, म्हणजे हा सी बिंदू जर आपण उजवीकडे घेतला डावीकडे घेतला तर सी बिंदूचा निर्देशक वजा सहा आहे. आता जर सी बिंदू हा एच्या उजवीकडे असेल तर मात्र हा सी बिंदूचा एक्स निर्देशक एक पेक्षा मोठा असणार आहे, त्यामुळं X is greater than one, म्हणून सात बरोबर आता वजाबाकी होणार आहे, मोठा वजा लहान, सात बरोबर एक्स वजा एक, सात एकक अंतर आहे. वजा एक मागे घेतले, साताकडे आले, सात अधिक एक, एक्स तिथे जा, एक्स बरोबर आठ, म्हणजे इष्ट बिंदूचे निर्देशक वजा सहा आणि आठ. ओके, प्रश्न सातवा आहे, पुढील विधाने सशर्त रूपात लिहा. सशर्त रूपात म्हणजे जर तरच्या स्वरूपात. पहिला आहे, प्रत्येक समभुज चौकोन हा चौरस असतो. जर एखादा चौकोन हा समभुज असेल तर तो चौरस असतो, जर तरच्या भाषेत. ओके, त्यानंतर रेषीय जोडीतील कोन परस्परांचे पूरक असतात. जर दोन कोन रेषीय जोडीतील कोन असतील तर ते परस्परांचे पूरक असतात. ओके, तिसरं, त्रिकोण ही तीन रेषाखंडांची तयार झालेली आकृती असते. जर एखादी आकृती त्रिकोण असेल तर ती तीन रेषांनी बनलेली असते, तीन रेषेने तयार झालेली असते. चौथा आहे, केवळ दोनच विभाजक असलेल्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. जर एखाद्या संख्येचे दोनच विभाजक असतील तर त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. ओके, प्रश्न आठवा आहे. या ठिकाणी पुढील विधानाचे व्यत्यास लिहा. जर एखाद्या बहुभुजाकृतीच्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर ती आकृती त्रिकोण असते. व्यत्यास म्हणजे जर नंतरचा भाग, तर नंतर तर तर नंतरचा भाग जरच्या अगो जर नंतर लिहायचा. ओके, म्हणजे एखादी आकृती त्रिकोणाची असेल हा शेवटचा भाग आहे. जर एखादी आकृती त्रिकोण असेल तर त्या बहुभुजा त्या बहुभुजाकृतीच्या कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. ओके, दुसरा आहे, दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल ते परस्परांचे कोटिकोन असतात. परस्परांचे कोटिकोन अगोदर घ्यायचं. जर दोन कोन परस्परांचे कोटिकोन असतील तर त्यांच्या मापांची बेरीज या ठिकाणी नव्वद अंश असते. ओके, तिसरा आहे, दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोन एकरूप असतात. आता संगत कोन एकरूप असतात हा भाग पहिल्यांदा घ्यायचा. दोन रेषांना छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोन एकरूप असतील तर त्या रेषा समांतर असतात. चौथा आहे, केवळ संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जात असतो. म्हणजे त्या संख्येला तीनने भाग जात असेल तर त्यांच्या बेरजेला तीनने भाग जातो. जर एखाद्या संख्येला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असतो. ओके, जातो. नववा प्रश्न, पुढील विधानातील पक्ष व साध्य लिहा. विधान आहे, जर त्रिकोणाच्या तीनही बाजू एकरूप असतील तर त्याचे तीनही कोन एकरूप असतात. पक्ष म्हणजे जरपासून तरपर्यंतचा भाग. त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप असतील तर साध्य काय, तीन ही कोन एकरूप असतात. उदाहरणाने घेतलेलं आहे आपण. त्रिकोण ए बी सी मध्ये बाजू ए बी एकरूप बाजू बी सी एकरूप बाजू ए सी हा पक्ष आहे. साध्य त्याचे तिन्ही पण कोन एकरूप असतात. कोन ए एकरूप कोन बी एकरूप कोन सी. ओके, त्यानंतर समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. या ठिकाणी पक्ष काय आहे, ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. त्याचे कर्ण ए सी आणि बी डी परस्परांना बिंदू छेदतात. पक्षामध्ये घेतलं, साध्य कर्ण परस्परांना दुभागतात. ओ बिंदू छेदत असतील तर ओ ए एकरूप ओ सी आणि ओ बी एकरूप ओ डी. ओके, म्हणजे रे साध्य काय? रेख ए समांतरभुज चौकोन ए बी सी डी, त्याचे ए बी आणि सी डी कर्ण परस्परांना ओ बिंदू छेदतात. रेख ए ओ एकरूप रेख ओ बी बरोबर रेख ओ बी, सो सॉरी, या ठिकाणी ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे, त्याचे कर्ण ए सी आणि बी डी परस्परांना ओ बिंदू छेदतात पक्ष आणि साध्य कर्ण दुभागतात. रेख ओ ए एकरूप रेख ओ सी आणि रेख ओ बी एकरूप रेख ओ डी हे साध्य. Okay. Question number six. Coordinate of point A on a number line is one. What is what are the coordinates of points on the number line which are at a distance of seven unit from A? Suppose here on a number uh, here now on number line the coordinate of A point A is one. Let here point C having coordinate x uh, be the point on the left uh, left side of A and a distance of seven from A. Okay, therefore here one is greater than x, therefore distance A C is equal to one minus x. Why? one is greater than x, therefore seven is equal to one minus x, minus x, take minus x uh, from uh, R H S to L H S, we get x. Then uh, seven from L H S to R H S, we get one minus seven, x is equal to minus six. Okay. When C is the point on the right side of A at a distance of seven, therefore x is greater than one, therefore distance again same, seven is equal to x minus one. Here x is equal to seven plus one, x is equal to eight. Okay. Coordinate of points on the number line which are at a distance of seven unit from A are minus six and minus, minus six and plus eight. Okay. Then question seven. Write the following statements in conditional form. Here first statement is every rhombus is a square. If the quadrilateral is a rhombus, then it is a square. Okay. Then second, angles in a linear pair are supplementary. If the angles are in a lin-, linear pair, then they are supplementary. Third sentence, a triangle is a figure formed by three segments. If the figure is a triangle, then it is formed by three segments. Okay.
Fourth sub question, a number having only two divisors is called a prime number. If a number having only two divisors, then it is called a prime number. Okay, question number eight. Write the converse of each of the following statements. First, if the sum of measures of angles in a figure is one hundred eighty, then the figure is a triangle. If the figure is a triangle, then the sum of the measures of angles is one hundred eighty degree. Okay. If the sum of the measures of two angles is ninety degree, then they are complement of each other. If two, if two angles are complement of each other, then the sum of, uh, sum of the measures of two angles is ninety degree. Okay. Then third, uh, if the corresponding angles formed by a transversal of two lines are congruent, then the two lines are parallel. If two lines are parallel, then the corresponding angles formed by a transversal of two lines are congruent. Okay. चौथा उपप्रश्न आहे, if the sum of the digits of a number is divisible by three, then the number is divisible by three. If the number is divisible by three, then the sum of the digits of the number is also divisible by three. Okay. Ninth question, write the antecedent, that is means given part, and the consequent part to be proved in the following statements. Statement first is, if all sides of a triangle are congruent, then it is called arc. Then all angles are congruent. Here antecedent is all, uh, or given is triangle in triangle A B C, side A B congruent uh, side B C congruent side B C. Here prove, proof is here prove to prove consequent is angle A congruent angle B congruent angle C. Or what is antecedent, antecedent in sentence? All sides of a triangle are congruent, and what is consequent? It's all angles are congruent. Okay. Second, the diagonals of a parallelogram bisect each other. What is given? The diagonals of parallelogram A B C D, diagonal A C and diagonal B D intersects at point O. Okay. Then what is proof? Segment O A congruent segment O C. Okay. Co-, segment O A congruent segment O C. Second, segment O B congruent segment O D. Okay. Or in sentence, Antecedent is quadrilateral is a parallelogram. What is consequent? Diagonals bisects each other. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.